आपलं सर्वांचं स्वागत करतो. माननीय पोलीस आयुक्त सरांना आपण काल विनंती केल्याप्रमाणे सरांनी आज या प्रेससाठी सहमती असेल, त्याबद्दल सरांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या वर्षीच्या गुन्ह्याच्या आणि ह्या गुन्ह्याचा एक तुलनात्मक तक्ता आहे. त्याच्यामध्ये आपण यावर्षी 1 जुलै पासून IPC बदलून BNS भारतीय न्याय संहिता आणि भारतीय नागरिक संहिता आहे, त्याच्यामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. यामध्ये जे काही चेंजेस आहेत ते आयुक्तालयामध्ये लागू झालेले आहेत आणि ते संपूर्णपणे संपूर्ण अधिकारी कर्मचारी यांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्यानुसार देखील आपली प्रणाली व्यवस्थितपणे सुरू आहे. यावर्षी आजपर्यंत 5512 एकूण हे भाग 1 ते 5 चे गुन्हे आणि 1851 हे भाग 6 चे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये डिटेल खून कोणाचा हा देखील ज्यांना तक्ता पाहिजे आहे तो मी देणार आहे, त्यानुसार आपण त्याच्यामध्ये चेक करू शकता. प्रतिबंधक कारवाई देखील 3808 हे गेल्या वर्षीची होती आणि या वर्षी 5153 इतकी आपण त्याच्यामध्ये भरीव कामगिरी केलेली आहे. तर सरांच्या मार्गदर्शनाखाली अँटी नार्कोटिक्स सेल अंमली पदार्थ प्रतिबंधक विभाग गीता बागोडे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये जुलैपासून सर आल्यापासून आतापर्यंत एकूण 45 कारवाई होऊन 160 आरोपी अटक झालेले आहेत. जवळपास 69 लाखाचा त्याच्यामध्ये मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. ही एक नवीन कारवाई आपल्या याच्यामध्ये भरीव कामगिरी झालेली आहे. गुन्हे शाखेने देखील यावर्षी भरपूर भरीव कामगिरी केलेली आहे. एकूण 582 हे गुन्हे उघडकीस आणलेले आणि 722 आरोपी अटक केलेले आहेत. 5,18,12,481 इतका मुद्देमाल त्यांनी जप्त केलेला आहे. त्याच्यामधली महत्वपूर्ण कामगिरी काही मर्डर्स असतील, जे पंजाबचे काही जे आरोपी आले होते ते पकडले असतील, त्याचप्रमाणे चंदन चोरी आहेत, त्याचे संपूर्ण डिटेल आहे. आपल्याला जे वाटते ते आपण सांगणार आहोत. त्यानंतर आणखी एक महत्वाची विशेष कामगिरी आपल्या याच्यामध्ये झालेली आहे की माननीय न्यायालयाने जे नायलॉन मांजा होता त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते आणि सर्वसामान्यांचा एक अचानकपणे जे दुखापत होते किंवा गळे कापले जात होते त्यासाठी आपण भरीव कामगिरी केली आहे, अवेअरनेस केलेला आहे. संपूर्ण पोलीस स्टेशन बीट अधिकारी असतील, कॉन्स्टेबल असतील, पोलीस अधिकारी असतील, PA सिस्टीमद्वारे अनाऊन्स करत आहेत. ज्या ठिकाणी दुकान आहेत त्या ठिकाणी देखील आपण पोस्टर लावत आहोत की नायलॉन मांजा वापरणे गैर आहे. त्याचप्रमाणे काही मैदान असतील तिथे देखील आपले कर्मचारी जाऊन डायरेक्ट जे मुलं मांजा हे करतात त्यांच्याशी आपण बोलत आहोत. नगर शहरामध्ये कुठेही असा मोठा मेजर इन्सिडन्स नाहीये. विशेष म्हणजे लोकसभा विधानसभा या सगळ्या असताना देखील संपूर्ण लोकसभाचा आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्व, निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणुकीनंतर कोणत्याही प्रकारचा आपल्या इथे कोणताही हिंसाचार किंवा मेजर घटना झालेली नाही. त्यामध्ये विविध सण उत्सव, VIP दौरे हे अतिशय जास्त प्रमाणात होते, तरी देखील एक शांततेत संपूर्ण वर्ष गेलेलं आहे. पारपत्रामध्ये देखील आपली कामगिरी चांगली झालेली आहे. पारपत्र असतील किंवा चारित्र्य पडताळणी असतील त्याचे आकडेवारी दिलेली आपल्याकडे 1,51,000 त्याचे जवळपास अर्ज होते पारपत्राचे, त्याच्यामध्ये 1,48,591 आपण निर्गती केलेले आहे. चारित्र्य पडताळणीचे देखील आहेत 26,658 इतके चारित्र्य पडताळणीचे आपल्याकडे अर्ज आलेले ते निकाली केलेले आहेत. परदेशी नागरिकाच्या देखील आपण 2 केसेस केलेल्या आहेत, त्या देखील आपण त्याच्यावर देखील वॉच ठेवून आहोत होते आणि त्याच्यामध्ये आपण 1 कोटी 3 लाख जवळपास हे आपण वापस केलेले आहेत. जे काय आपण हॅपी मोमेंट म्हणतो त्यामध्ये ती आपण कामगिरी केलेली आहे. 1501 मिसिंग मोबाईल आणि 98 याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये आपण मोबाईल ट्रेसिंग केलेली आहे या संपूर्ण वर्षभरामध्ये. त्याचबरोबर आणखी एक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय पोलीस महासंचालक यांच्या आदेशानुसार जो काही कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यामध्ये संपूर्ण कर्मचाऱ्याला सन्मानाने सेवानिवृत्ती दिली जावी हा काही संकल्प डीजी मॅडमचा आहे. त्यानुसार हे आयुक्तालय पुरेपूरपणे त्याच्यावर कारवाई करत असतं. यावर्षी एकूण 91 कर्मचारी अधिकारी पोलीस कॉन्स्टेबल ते कमिशनर ऑफ पोलीस पर्यंत गेले आपले आयुक्त या क्षेत्रातून निवृत्त झाले. त्यामुळे जवळपास 91 एक कारवाई आहे, 91 लोक रिटायर झालेले आहेत. आपण
ड्रोनच्या अनुषंगाने देखील शहरामध्ये काही कारवाई केलेली होती, आपल्याला माहिती आहे, कारण की बेकायदेशीर ड्रोन सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आपल्याकडे वापरत होते, त्या अनुषंगाने देखील आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आपण 3 का 4 2 ड्रोन देखील जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल करून पुढील कारवाई केलेली आहे. गुन्ह्याची सविस्तर आकडेवारी आपल्याला देण्यात येईल आणि एकंदरीत आमच्या आयुक्तालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हे वर्ष आहे प्रामुख्याने हे लोकसभा इलेक्शन असेल किंवा आपले विधानसभा इलेक्शन असेल, त्याची तयारी असेल. कारण की आपल्याला माहिती आहे की लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये फार अतितटीचे संघर्ष होते, परंतु कोणत्याही प्रकारचं नियोजन, प्रतिबंधात्मक कारवाई, प्रभावी कंट्रोल आणि योग्य प्लॅनिंगमुळे आपल्याकडं किरकोळ प्रकार असता कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. आणि आपल्याकडचं कोणत्याही प्रकारचे विविध कायदा व सुव्यवस्थेचे विविध प्रश्न जरी निर्माण झाले तरी देखील आपल्या अधिकाऱ्यांनी त्वरित त्या ठिकाणी रिस्पॉन्स देऊन कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार किंवा कुठलेही मोठे प्रकार ॲज सच आपल्याकडे काही घडलेले नाही. वेगवेगळ्या प्रकारचे विविध आंदोलनं वर्षभर होत असतात, त्या अनुषंगाने आपल्याकडे देखील गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणावरती आंदोलनं झालेले आहेत, परंतु त्या देखील आपले व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे पार पडलेले आहेत. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की नवीन चॅलेंजेस प्रत्येक शहराला असतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मला माहिती आहे की आपल्याकडे थोडंसं मोटर सायकल चोरीचं प्रमाण आहे, त्याचबरोबर घरफोडी आहेत, कारण की हे वाढणारं शहर आहे. मोठ्या प्रमाणावरती वस्ती आणि नागरिक शहरामध्ये आणि आपल्या ह्या विभागीय स्तरावरच्या मोठ्या शहरामध्ये राहायला येत असतात. त्या अनुषंगाने आपल्याकडं वाढीव मॅनपॉवर जी आहे ती आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट जे आहे ते एअरपोर्ट्सला सुद्धा आता इंटरनॅशनल फ्लाईट नवीन गेल्या काही 2-3 महिन्यात सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने देखील आपण मॅनपॉवर डिप्लॉयमेंट, इमिग्रेशन करता आणि इतर नियोजन आमच्या चालू आहे. त्याच्याप्रमाणे आपण लवकरच नियोजन करून पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये बहुतेक आपल्याकडच्या शहरामधून इंटरनॅशनल फ्लाईट देखील सुरू होईल. स्ट्रीट क्राईममध्ये विशेषतः मोबाईल चोरी, त्याचबरोबर चेन स्नॅचिंग, घरफोडी, वाहन चोरी हे महत्त्वाचे हेड्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सायबर क्राईम, कारण की बरेचसे असे डिजिटल अरेस्टचे नवीन प्रकार गुन्हेगार करत आहेत आणि शहरात देखील बरेचसे नागरिक ह्या गुन्ह्यांना बळी पडत आहेत. अवेअरनेसचा प्रोग्राम देखील आपण मोठ्या प्रमाणावरती शाळा, कॉलेज आणि वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलेला होता, जेणेकरून, कारण की मी पाहिलेलं आहे की याच्यामध्ये सुशिक्षित चांगल्या घरातले लोक देखील बळी पडत आहेत. त्याच्यामध्ये अवेअरनेस याच्यामध्ये फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून लोकांची अशी फसगत होणार नाही आहे. त्या दृष्टीने देखील आमचा प्रयत्न जास्तीत जास्त प्रमाणात करण्यात येत आहे.
त्या प्रमाणात ते आपल्याला गरज आहे का? म्हणजे भविष्यात जे काही पोलीस स्टेशन त्यांना कमी मॅनपॉवर आहे, एरिया मोठा आहे, त्यामुळे लॉ अँड ऑर्डर किंवा जे काही क्राईम्स आहेत त्याला थोडंफार मर्यादा येते पोलिसांना पण, तर त्या अनुषंगाने काय गरज आहे का?
पहा, निश्चितच आपल्याकडे जसं तपास जो आहे, कारण की आपल्याकडे प्रामुख्याने ऑफिसर रँकची फार मोठ्या प्रमाणावरती कमतरता भासते कुठल्याही शहराला, म्हणजे फक्त आपलं शहर नाहीये, महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्याला जी आहे ती ऑफिसर रँकची गरज आहे, म्हणजे PSI रँकची मी सांगतो तुम्हाला प्रामुख्याने.
त्याचबरोबर ती रिटायरमेंटच्या अगेन्स्ट, कारण की वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाढतात. जसं आपण अँटी नार्कोटिक सेल स्थापन केलं, आता एअरपोर्टला आपल्याला डेप्युटेशनवरती काही लोक द्यायचे आहेत, हायकोर्टची नवीन बिल्डिंग झाली त्याच्यानंतर आपण ॲडिशनल मॅनपॉवर हायकोर्टला आपल्याला सिक्युरिटी करता द्यायचे आहेत, किंवा VVIP movement वाढली किंवा ॲडिशनल आपल्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येत असतात. या अनुषंगाने आपल्याला मॅनपॉवरची गरजा ह्या निश्चितच वाढत असतात आणि त्याच्याप्रमाणे मॅनपॉवरची आवश्यकता आहे. तसे आपण प्रस्ताव वेळोवेळी पोलीस महासंचालक कार्यालयाकडून शासनाला पाठवलेले आहेत आणि ज्यावेळी त्याची मान्यता आपल्याला प्राप्त होते त्याच्यानंतर ती ॲडिशनल मॅनपॉवरची भरती आपल्याला करून केली जाते. आता ऑफ हँड माझ्याकडे ती आकडेवारी नाही.
यापूर्वी आपण असं म्हटलं आहे की म्युझिकल कॉन्सर्ट वगैरे आयोजित करून आपण पोलीस वेलफेअर फंडासाठी निधी वगैरे आपल्याला कलेक्ट करता येईल CSRच्या माध्यमातून. असे आता 4 वर्षापासून म्युझिकल हे झालेले नाही. दरवर्षी झाले तर ती अतिशय चांगली गोष्ट राहील की पोलीस वेलफेअर फंडामध्ये चांगल्या पद्धतीने निधी येईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण पोलिसांच्या कसं असतं की व्याप एवढा आणि पसारा आणि काम एवढं असतं की स्वतःकडे लक्ष द्यायला कमी वेळ मिळतो. त्याच्यामुळे थोडासा यावर्षी नियोजन आहे स्वतःकडे लक्ष देऊया आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेलफेअर करता आणि ते आपल्या सहकार्याने होईल असं मला खात्री.
हे मागे एकदा झालं तर सर खूप चांगला प्रतिसाद मिळतो,
मला माहिती आहे, मी अंदाज घेतला त्याचा बराच वर्षापूर्वी झाला होता. आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे.
प्रतिसाद खूप चांगला राहतो, प्रतिसाद खूप मोठा राहतो.
सॉरी, हो माहिती आहे मला. आमचा प्रयत्न राहील यावर्षी की त्याप्रमाणे कार्यक्रम नियोजन चांगल्या प्रकारे करू. आपल्याला सगळ्यांना आमंत्रण देऊच आम्ही सगळे.
पोलिसांचं 10, 20, 30.
हो, माझी आत्ताच म्हणजे इथे येण्यापूर्वी तीच मिटिंग झाली 10, 20, 30च्या संदर्भामध्ये. आमच्याकडे काही रिटायर्ड आमचे कर्मचारी आहेत, ते देखील मला भेटायला आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहील की हा जानेवारी एंड पर्यंत आम्ही तो विषय जो आहे तो मार्गी लावू.
तर वाढतं जे ड्रग्सचं प्रमाण आहे, बटर नावाचं काहीतरी ड्रग्स असतं, ते झालं, गांजा झालं, सो असं तरुण पिढीमध्ये ते प्रमाण वाढत चाललं याबद्दल.
पहा, याच्यामध्ये आपण मिळाल्यानंतर आपण बाकी शहरांमध्ये ज्याप्रमाणे अँटी नार्कोटिक सेल आहे त्याप्रमाणे आपण स्थापन केलेला आहे आणि जवळपास त्या अँटी नार्कोटिक सेलनी आता फिगर सांगितलेली त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही ट्रान्सपोर्टची ज्या कंपनीज असतील किंवा ट्रान्सपोर्ट किंवा कुरिअर्स असतील त्याच्यामध्ये देखील आपण कारवाई केलेली आहे. एकूण 45 केसेस फक्त मी ANC सेलच्या सांगतो, 160 आरोपी आणि जवळपास 70 लाख रुपयापर्यंत आपण नार्कोटिक जप्त केलेला आहे. आपण बाहेरच्या राज्यात त्याचा फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेज करून देखील त्या ठिकाणी आपण हे आरोपी पकडलेले आहेत आणि हे केलेले आहेत. मेडिकल असोसिएशनच्या लोकांची आपण या ठिकाणी बैठक घेतलेली आहे, ट्रान्सपोर्ट असोसिएशनची बैठक घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपण सर्व पद्धतीने हे कसं अवेलेबल शहरामध्ये होणार नाही त्याच्याकरता प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही परत पेट NDPS नावाचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये MPDA प्रमाणे आपण ज्या प्रकारे आरोपीला डिटेन्शन करतो त्या प्रकारचे देखील प्रस्ताव आमचे तयार करण्याचे चालू आहे. आम्ही काही मोकाच्या म्हणजे काही गुन्हेगारांच्या संगतीमध्ये काही नार्कोटिक्सचे आरोपी आल्याचं आम्हाला निष्पन्न झालेलं होतं, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना MCOची कारवाई देखील त्यांच्यावरती प्रभावी कारवाई केलेली आहे.
सर, उद्या 31ची म्हणजे कशी बंदोबस्त?
पहा, आम्ही गेल्या 2-3 दिवसापासून तुम्ही बघत असाल की ड्रंक ड्राईव्हच्या मोहीम मोठी प्रमाणावरती सुरू केलेला आहे आणि त्याच्यात जवळपास 100च्या वर केसेस आपल्या शहरामध्ये गेल्या 3 दिवसामध्ये झालेले आहेत. आणि आज आमची 4 वाजता देखील याच अनुषंगाने सविस्तर नियोजनाकरता बैठक देखील आहे. आणि 31 डिसेंबरचा उत्साह नागरिकांमध्ये आणि विशेषतः तरुण मुलांमध्ये असतोच, परंतु उत्साहाला नेहमीच संयम असला पाहिजे. कुणाचाही कुठल्याही प्रकारे ड्रंक ड्राईव्ह करून गाडी चालवणे, अपघात होऊ नये. नवीन वर्षाची सुरुवात ही सगळ्यांची चांगल्या प्रकारे झाली पाहिजे आणि आमच्या शुभेच्छा तर सर्व नागरिकांबरोबरच आहेत, परंतु संयमाने आणि सुरक्षित प्रमाणे जे काही त्यांना सेलिब्रेशन करायचं आहे ते करण्याकरता आमचं जे काही पोलीस बंदोबस्ताचं नियोजन असणार आहे ते आम्ही योग्य प्रकारे करून घेऊ.
तर आपल्या पोलीस आयुक्तालयाच्या हद्दवाढीचा प्रस्ताव मागच्या काही वर्षांनी पेंडिंग आहे. तर ते कोणत्या स्टेजला आहे, त्याच्या अडचणी काय आहेत?
नाही, तो प्रशासकीय निर्णयाचा भाग आहे, तो शासन स्तरावरचा निर्णय आहे. पण आपण प्रस्ताव तिकडे पाठवलेला आहे तेवढंच मी आपल्याला सांगू शकेन. आणि शासन स्तरावरती त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय झाल्यानंतर मग तो हद्दवाढ होऊन आपल्याकडे त्याचा परिणाम देता येईल आपल्याला शहरामध्ये.
काही राजकीय पाठपुरावा काही कमी पडतो?
नाही, त्याच्याबद्दल मला काय बोलता येणार
कारण पुण्याला पिंपरी चिंचवडला 11 पोलीस स्टेशन एकाच वेळी. तर आपल्याला एक दोन पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी यायचा असा प्रस्ताव आहे. त्या तुलनेत आपल्याकडे पॉलिटिकल लोक हे करत नाहीयेत का आपल्याकडे दुर्लक्ष?
नाही. तसं नाही, तो नाही, असं नाहीये. प्रस्ताव गेलेले आहेत. तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये नवीन पोलीस स्टेशन निर्माण झालेले आहे इतर शहरामध्ये. तुम्ही पुण्याला जॉईंट सिटी होता, मला माहिती आहे की नवीन पोलीस स्टेशन तिची विभागणी करून, कारण त्याच्यामध्ये सुद्धा एरिया फार मोठा होता किंवा ते ऍडमिनिस्ट्रेटिव्हली मॅनेज करण्याकरता काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळे ते शहरातून प्रस्ताव पाठवले गेले होते, ते मंजूर झालेले आहेत त्यांचे. त्याच्यामध्ये काही नवीन मॅनपॉवर झालेली असं नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जे एक्झिस्टन्स आहे त्याची विभागणी करून दोन पोलीस स्टेशन. ट्रैफिक के लिए हमारे ऑफिसर्स की लास्ट वीक ही मेरी मीटिंग हुई थी. मैंने उनको आदेश दिया था कि आप पुलिस स्टेशन के सीनियर PI के साथ बैठ के हर एक पुलिस स्टेशन का जो भी इंडिविजुअल पुलिस स्टेशन का एरिया का जो प्रॉब्लम है ट्रैफिक के बारे में और अपने जो लोगों के बारे में बैठ के वहाँ के जो व्यापारी संगठन हो या नागरिक हो, उनकी समस्या आप पहले पता कर लो कि क्या लोगों की समस्या है और वो आइडेंटिफाई कर लो, और वो आइडेंटिफाई होने के बाद आप उसको ऊपर काम करना चालू करो. तो अभी मैंने हर वीक उसके बारे में अभी मीटिंग लेना चालू कर दिया है और आने मेरे ख्याल से फर्स्ट या सेकंड वीक में जो शहर की जो ट्रैफिक के रिलेटेड समस्या का डिसीजन लेने के लिए अपनी शहर की एक कमेटी होती है, कई दिनों से उस कमेटी की मीटिंग नहीं हुई है, तो मैं उसकी कमेटी की मीटिंग भी अभी रख रहा हूँ उसमें.